Jaducha Ful. लेखिका Mukta Bam. सारा, उठ लवकर. आईचा आवाज आला आणि साराने डोळे किलकिले करत उघडले. आय गो आई, सारा आळस देत म्हणाली. अगं तूच म्हणालीस ना आज वनस्पतीशास्त्राचा पेपर आहे, अभ्यासाला उठव लवकर. उठ उठ, चल उठ. आई म्हणाली तशी सारा डोळे चोळत लगेच उठली. आणि काय ग सारा, मॅडीचा पेपर नाहीये का? त्याला नाही का करायचा अभ्यास? विसरलाय तो बहुतेक. अगं मग जाऊ दे ग आई, आता थोड्या वेळाने उठेल आणि नोट्स दे म्हणून मागे लागेल, तेव्हा बघेन काय ते. सारा हसत म्हणाली. आईने कपाळाला हात लावला. तू आवर आधी, ते बघ सूर्य उगवला सुद्धा. आईने खिडकीकडे बोट करताच साराने खिडकीतून खाली डोकावून पाहिलं. त्यांच्या घरामागची भली मोठी बाग आता सूर्यप्रकाशात उजळून निघाली होती. त्यांचे पणजोबा टॉयफिल्ड यांच्या काळापासून ही बाग अख्ख्या गावातली सुंदर बाग म्हणून ओळखली जायची. ए मला काय वाटतं आई, आम्हाला ना असे आपल्या बागेतलेच प्रश्न विचारले पाहिजे. म्हणजे? म्हणजे शेवंतीनंतर कशाचा वाफा आहे? तर गुलाब. गुलाबानंतर. अचानक साराला काहीतरी दिसलं आणि ती अडखळत थांबली. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. सारा, काय झालं? काय बघतीयस? काय नाही काय नाही काय नाही आई, तू जा, मी आवरून अभ्यासाला बसते आता. अगं पण सारा, आई खूप धडे शिकायचे राहिलेत, खूप अभ्यास आहे. तुझ्याशी गप्पा मारत बसले ना तो वेळ जाईल, जा ना. साराने कसंबसं आईला खोली बाहेर काढलं आणि जी गोष्ट आपण अजिबात करणार नाही आहोत असं तिने ठरवलं होतं ती करायला सुरुवात केली. मॅडी, मॅडी उठ. तिने मॅडीच्या डोक्यावरची रजई ओढून काढली. काय? मॅडी वैतागलाच. अरे मॅडी, फायनली आपली इच्छा पूर्ण झालीये. आपण अभ्यास न करताच पास झालोय का? <laughs> नाही रे आळशी गोळ्या, आपल्या बागेत काहीतरी उमललंय. जादूचं फूल? येस! मॅडी ताडकन उठला आणि दोघ.
Sample complete. Ready to continue?